विचार केला तर एका गायची पेंड दोन म्हशीला भागते आणि वैरण पण कमी लागते, जादा लागत नाही. आणि दवाखान्यात शून्य काम, एक पैसा सुद्धा लागत नाही, खर्च येत नाही. त्यामुळे हा व्यवसायावर शेतकऱ्यांनी वळलं तर लवकर फायदेशीर होईल. हा व्यवसाय केला तर 100 वर्ष धंदा केला तर ह्याचं रेट कधीच कमी झालेलं नाहीत. गाईचे मात्र खालीवर सारखं महिन्याला 2 महिन्याला रेट खाली येतात, वाढतात, त्यामुळं गायचा धंदा परवडतच नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर येथे आलेलो आहे. तर यांनी हरियाणाच्या टॉप मुरा म्हशींचा गोठा तयार केलेला आहे. तर म्हशी कशा खरेदी कराव्या शेतकऱ्यांनी व गोठा व्यवस्थापन कसे असावे, म्हशींची काय काळजी घेतली पाहिजे आणि यांचं नियोजन कसं चालतं आणि म्हैस पालन व्यवसायात काय काय अडचणी येतात आणि बाहेरून आणलेल्या म्हशी आपल्या इकडं सेट व्हायला काय अडचणी येतात, अशी संपूर्ण माहिती आज आपण या काकांकडून जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. त्यामुळे शेतकऱ्यांना दूधधंद्यातील अडचणी आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये नवनवीन नियोजन पाहायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
मारुती कोंडेबा भुसनर, नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
आपली या व्यवसायाला सुरुवात कधी झाली?
ह्या व्यवसायाला पहिल्या संकरित गाय पाळल्या होत्या ना. संकरित गायला दवाखान्याचा खर्च, पुन्हा दुधाचा रेट कमी, त्यामुळं आणि परवडना गेल्या त्या कमी केल्या आणि मग म्हशीकडे वाढवलं, कारण म्हशीचं मार्केट दुधाचं वाढायला लागले आता. पेढा, पनीर, बासुंदी, श्रीखंड सगळं म्हशी दुधापासून चांगलं बनतंय. आणि कोल्हापूर सांगली जिल्ह्यात पडलं तर म्हशी दूध, म्हशीशिवाय दुसरं दूधच नाही. त्यामुळे त्यांनी क्रांती केली. आपल्याकडं ह्या लोकांनी सगळ्या गाईच पाळायला लागले. गाईमध्ये दवाखान्याचा खर्च ज्यादा, दुधाला रेट कमी, पेंडीचे रेट ज्यादा. त्यामुळे आम्ही इकडं कल घ्यायचं ठरवलं. चितळ्यांना भेटायला गेलो, चितळेकडे बघितलं तर त्यांच्या म्हशी दूध ज्यादा आहे. मग ते म्हणले म्हैस वाढवा. त्यांनी आम्हाला सांगितलं हरियाणाला म्हशी आणायला जावा. मग आम्ही एक 10-15 लोकांची टीम तयार केली आणि रेल्वेने त्यांना पाठवलं हरियाणाला. तिथे चितळेने एक माणूस आम्हाला एजंट दिला आणि असं फिरवून एक तालुकाभर फिरवून म्हशी खरेदी बघितली आम्ही. 2 टायमाला दूध पिळून दाखवलं त्याने आणि मग किमती ठरवून आम्ही त्या इकडं लोड केल्या. त्या 10 ते 11 म्हशी एका गाडीत येतात. मग आणि ते त्यांची माणसं पण येतात, बिहारी किंवा असं, ते येऊन 8-10 दिवस दूध पिळून सेट करून म्हणजे व्यवस्थित झाले मग जातात. त्यामुळे इथल्या लोकांना म्हणजे काहीच माहीत नाही, गाब जात नाही म्हणून भ्यायचे, नंतर दूध देतात का नाही कोणास ठाऊक, लवकर वाढतात. पण त्यांचं तसं काय मला आता 4 वर्ष झालं म्हशी आहेत, मग तसं काय प्रॉब्लेम आलाच नाही. फक्त पहिल्या व्यात म्हणजे म्हैस व्याली ना, पहिल्या ते दुसऱ्या महिन्यात ही गाभ घालवायची. मग शिमेन गाभ करून गाभ घालवा किंवा रेडा दाखवून गाभ घालवा. पहिल्यांदा जर गाभ घालवली तर म्हैस आटवावं लागते. 8 महिने दूध सतत पिळते, त्यामुळे 2 महिने सुट्टी देण्यासाठी त्याला पेंड बेंड कमी करून आटवावं लागते. याची फॅट जास्त असते, 10 0 6 0 ते 10 0 पर्यंत फॅट लागते, त्यामुळे ह्यांचा रेट जास्त पडतो. नंतर यांचं दूध पांढरं शुभ्र आणि गोड असतं, त्यामुळे मार्केटमध्ये दूध खपायला ह्याला व्हॅल्यू चांगली आहे म्हशीला. त्यामुळे ह्या म्हशी आपण निवड केली. पंढरपुरी म्हशी चांगल्या आहेत, पण एवढं दूध देत नाहीत, एवढी फॅट नसते आणि दूध कमी असते, त्यामुळे परवडत नाही. त्यांचं दूध जादा, फॅट जादा, त्यामुळे रेट जादा पडतो आणि वर्षा वर्षाला वेत असते. आपण मग विचार केला तर एका गायची पेंड 2 म्हशीला भागते आणि वैरण पण कमी लागते, जादा लागत नाही. आणि दवाखान्यात शून्य काम, एक पैसा सुद्धा लागत नाही, खर्च येत नाही. त्यामुळे हा व्यवसायावर शेतकऱ्यांनी वळलं तर लवकर फायदेशीर होईल. हा व्यवसाय केला तर 100 वर्ष धंदा केला तर ह्याचं रेट कधीच कमी झालेलं नाहीत. गाईचे मात्र खालीवर सारखं महिन्याला 2 महिन्याला रेट खाली येतात, वाढतात, त्यामुळं गायचा धंदा परवडतच नाही. मग गिर गायीकडे वळायचा प्लॅनिंग आहे. गिर गाय आणि म्हशी यांचा धंदा किती दिवस केला तर लॉसमध्ये तोट्यात यायचा काय प्रश्न येत नाही. सगळ्या शेतकऱ्यांनी इकडे लक्ष देऊन आणणाऱ्या आपल्या भागातून सोलापूर, पंढरपूर, कोल्हापूर ह्या भागात म्हशी भेटतात, तिथून तर म्हशी खरेदी करावं किंवा हरियाणाला जावं, हरियाणाला स्वस्त भेटतात, सगळे लोक हरियाणाला जाऊन आणतात. त्या म्हशी आणल्या तर हा धंदा फायदेशीर होईल लोकांना. लोकांनी हळूहळू इकडे वळायला पाहिजे, तर हा धंदा शेतकऱ्याच्या फायद्याचा होईल.
आपण आता म्हशी काय पाहून खरेदी करतात, काय काय बघितलं पाहिजे म्हैस खरेदी करताना?
तिथं काय जातं, साडाचं अंतर समान, साडामध्ये अंतर असावं, पाठीचा चौक सफाई असावा, चमडं पातळ असावं, पुन्हा शिंग लहान असावे. आणि चमडं पातळ झालं की मग ते तशीच गाय म्हैस निवडायची. मग ते दूध पिळून बघायचे येल्यानंतर, एक येल्यानंतर 4-5 दिवसामध्ये ती लहान असते वासरू, तर त्या दिवसामध्ये आपल्याला ते दूध पिळून दाखवतात. 2-3 दिवस दूध पिळून ते वजन करायचं. मग ते साधारण 7-7 लिटर, 8-8 लिटर, 9-9 लिटर, कमीत कमी 80,000 ते 2 लाखापर्यंत किमती आहेत. म्हणजे जसं दूध जास्त तशी त्याची किंमत जास्त. मग आपण ते ठरवायचे, बाबा आपल्याला पसंत केवढ्याला पडते, आपण केवढ्याला मागायचे ते आपण ठरवायचे. मग ते दलाला मार्फत त्याच्या किमती आपण ठरवायच्या. दूध पिळून बघायचं, 2-3 दिवस त्याचं दुधाचं वजन करायचं, मग मार्केटिंगमध्ये किंमत करायची. मग ते 80,000 ते लाख, 1.25 लाख, 1.5 लाख, 10-10 लिटर एका टायमाला पिळायचे, 2 लाखापर्यंत जाते किंमत. पण ते महाग आहे आणि तेवढं धाडस व्हायचं नाही लोकांना. 7-8 7-8 लिटरपर्यंत, 10-10 लिटर पिळायचे म्हणजे 100रात एखादीच म्हैस असते, सगळ्या नसतात. 7-8 7-8 लिटरपर्यंत सगळ्या म्हशी भेटतात आपल्या. 8-8 लिटर पिळायला तर गायीपेक्षा दुप्पट रेट आहे, त्यामुळे हा धंदा किफायतशीर आहे. सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा फायदेशीर झाला धंदा आणि याला मागणी दुधाला, मार्केट चांगला, शेण जर्सी गायपेक्षा शेणाचा खत चांगला आहे का, जास्त काळ टिकून राहतं. जर्सी गायचं 2 महिन्यात खत बाद होऊन जातो, त्यामुळे म्हशी निवड लोकांनी करावी चांगला आहे, पैसे.
आपल्याकडे आता टोटल किती म्हशी आहेत?
तर 17-18 म्हशी आहेत आपल्या.
17-18.
55 म्हशी आणल्या गावात लोकांना, उत्पादकांना वाटल्या आणि त्यांना म्हणजे धोका वाटते, भीती वाटते, म्हणून मी एक 17-18 म्हशी ठेवल्या. 2-3 वर्ष आपण पण ठेवावं, लोकांना पण दाखवा. आता मला 200 म्हशीचा गोठा बांधायचा आहे. 200 म्हशीचा गोठा आम्ही हरियाणानंच म्हशी आणणार आहे, कारण आता गायमध्ये काय राहिलं नाही. मग 200 आता एक महिना 2 महिन्यात आम्ही चालू करणार आहे. 200 म्हशी आणून चांगला गोठा बांधून व्यवसाय चालू करायचा चालू ठरला. निरनिराळ्या ठिकाणी भेटी द्यायच्या. निपाणीला एक 400 म्हशीचा गोठा आहे, आणखीन दुसऱ्या कोल्हापूर जिल्ह्यात एक 200 म्हशीचा गोठा आहे. तिथे जाऊन भेटी देऊन ते गोठा कसा बांधला आहे किंवा ते खायला काय घालतात आणि दूध कसं काढतात, असे सगळे फिरून माहिती घेऊन मोठ्या प्रमाणात गोठा बांधायचा मानस आहे आमचा, चालू करायचा प्लॅनिंग.
हरियाणातनं म्हशी आणल्यावर काय काय अडचणी आल्या? सेट ही व्हायला काय अडचणी आल्या?
काय नाही, काय नाही, फक्त कोबा खाली असावा, चिखल बिकल नसावा. त्यांना कुट्टी करून वैरण खायची सवय आहे. आपले लोक असेच आपोट पेंडी टाकायला बघतात देशी गायसारखं, मग ते खायला त्यांना थोडा त्रास होतो. आणि ते तिकडं सगळं गव्हाची कुट्टी असते आणि आपण पण कुट्टीच घालाय, मग कशी मकाची असो गव्हाची असो, कुट्टी करून त्याच्यावर पेंड थोडी टाकले ना खातात. दिवसात नाही एकदा तरी त्याला पाणी पाईपनं पाणी मारून धुवून काढलं तर चांगलं असतं. लवकर गाब जायला, दूध द्यायला चांगलं असतं. म्हशी पाण्याला थोडं लालच असते त्यांना. पाणी दावणीत भरून ठेवायचे एकदा, वैरण एकदा, पाणी एकदा, 2 वेळा असं करतो दिवसात, त्यामुळे फायदेशीर आहे.
म्हैस खरेदी करताना किती वेळ येताची म्हैस घेतली पाहिजे आणि कशी म्हैस घेतली पाहिजे?
कमीत कमी दुसऱ्या येताची म्हैस असावी, जास्तीत जास्त चौथ्या येताच्या आतच असावी. 3 येतं, 2 किंवा 3 येताचे असले ना आपल्याला जास्त येतं भेटतात आणि 3, 4, 5 येतापर्यंत दूध जास्त देते म्हैस. नंतर जास्त येतं होईल तसं थोडं कमी द्यायला येते आणि त्याला मार्केट पण कमी राहतं. त्यामुळं नवीन पहिल्या येताची घेतलेली चांगलीच, पण थोडं कमी मिळते, पण दुसऱ्या येताची घ्यायची. पहिल्या चांगली पडत असेल तर घ्यायला काय हरकत नाही. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या येतापर्यंत म्हशी खरेदी करायची आणि ते कळतात आपल्याला त्याच्या शरीराच्या बॉडीवरनं हे त्याचे ते पाठ सफाई अशी चौक असला पाहिजे, चमडं पातळ असलं पाहिजे, साडाला असं समान खाली अंतर असलं पाहिजे, मग ते फायदेशीर म्हशी निघते आपल्याला. आपण आपले ते काही शेतकरी आता हुशार झाले बघायला, ते मसाला तर पण कळते आता. आणि त्यांना नेऊन एक 8-10 दिवस फिरवायचे तिथं, सगळं गोटे बिटे बघायला लावायचे, नवीन येलेल्या म्हशी शोधायच्या आणि त्यांचं दूध पिळून किती वजन होते बघायचं, मग मार्केटमध्ये सौदा करायचा. अशी पद्धत आहे तिथं. प्रत्येक गोट्यात 10, 20, 5, 25 म्हशी तिकडे असतात. ते व्यापारी आपल्याला फिरवून दाखवतात, मग आपण त्या फायनल करायला म्हशी.
आपल्या तर आता गोट्यावर किती लिटर पासून किती लिटर पिळणार आहे म्हशीचं?
आता माझ्याकडं 2 टायमाला 12 लिटर ते 18 पर्यंत म्हशी आहेत. एक 12 लिटर पिळते, एक 14 पिळते, एक 16 पिळते.
16च्या काय आहेत, 18 लिटरचे काय आहेत, 20ची काय माझ्याकडे नाही, एक होती पण ती जगली नाही, तिला काय तर मास्टर टायशी झाला, आजार झाला जास्त. मग मी डॉक्टर आणले चांगले चांगले, पण काय उपयोग झाला नाही. कासच गच्च झाली त्याची, मास्टर टाय झाला, 20 लिटर पिळत होते पण ते गच्च झाले, चितळेचे डॉक्टर आणले, काय उपयोग झाला नाही. त्यामुळे मी कमीत कमी 18च्या आतच घेतलेलं चांगल्या म्हशी. जास्त पिळायचा समजा दूध माझावर आली, त्यानं दूध काढू दिलं नाही तर त्याला लगेच मास्टरटाईज व्हायचा धोका असतो जास्त दूध असल्यामुळे. त्यामुळे आपण 9, 18, 16, दोन टायमाला 16 अशा काय म्हशी निवडायच्या.
आणि आता म्हशी वेल्यापासून किती दिवसात म्हणजे म्हशीचा भाकड काळ ही कसा असतो?
कसं आहे माहित आहे, म्हैस वेल्यापासून पहिल्या महिन्यापासून माझावर येते, ती बळसले की माझावर आली असं समजायचं. मग शिमेन करायचं आपण पहिल्या ते दुसऱ्या माझाला, ते 8 महिने मोजायचे. 8 महिन्यापर्यंत उलटले नाही तर ते मग 2 महिने त्याला ते पेंट थोडी वैरण थोडी कमी करायची आणि दूध बंद करायचं आटवायचं हळूहळू. 2 महिने त्याला विश्रांती पाहिजे. 10 महिन्यात ती येते म्हैस. 8 महिने पिळायची, 2 महिने विश्रांती द्यायची. मग 2 महिने विश्रांती दिल्यानंतर पुढल्या तर ते दूध जास्त देते. 2 महिने द्यायच लागते विश्रांती. काय आटतात काय आटवावं लागतात, जास्त पिळायचे असते त्याला आटवावं लागते. आटवायचं म्हणलं तर त्याला पेंड कमी द्यायची, थोडा चारा कमी द्यायचा 5-6 दिवस. 5-6 दिवस चारा कमी केला आपोआप दूध कमी होत होत जातं.
आता आपल्यात ह्या गोठ्याचं एवढे नियोजन कसं असतं ना, चारा पशुखाद्य कोणत्या कोणत्या प्रमाणात वापरतात?
आता कसं आहे, ह्याला सरकी पेंड, गहू भुसा, हरभऱ्याची चुनी किंवा तुरीची चुनी आणि गोळी पेंड आणि म्हणजे थोडासा गूळ घालतो कधी कधी, खायचा सोडा कधी वापरतो, शेंगदाणा पेंड काय कमी वापरतो, पण हा सरकी, गहू भुसा आणि मग कुट्टी, कडबा कुट्टी मक्याची किंवा ज्वारीची कुट्टी असो किंवा हरभऱ्याचा कांड असो, हे चालते खाद्य सगळं.
कसं नियोजन असतं यांचं दिवसभराचं?
रोज 2 टायमाला, सकाळी दूध काढायच्या वेळेला कडबा कुट्टी घालायची, त्यावरती भिजू घातलेलं सरकी पेंड, नंतर गहू भुसा, गोळी सगळं मिक्स करून त्या कुट्टीच्या वरती 2-2 वंजळे असं टाकायचं. ते टाकल्यानंतर ते कुट्टी आणि ते पेंड खाऊन संपवते. नंतर पाणी सोडायचं दावणीत, पाणी पिऊन ते पाणी 2-3 तास ठेवायचं. म्हणजे एखादी उशिरा पाणी पिते, एखादी लवकर पाणी पिते. मग ते पाणी पिल्यानंतर बसते ते, मग ते 5-4 वाजेपर्यंत बसू द्यायचं. नंतर उठवायचं, ते शेणघाण काढायचं आणि नंतर त्याला पेंड म्हणजे कुट्टी टाकायचे, पेंड टाकायचे, मग पाणी द्यायचं, दूध काढायचं. असं 2 टायमाचं नियोजन असतं. मग 5, 6, 6, 5, 5:30, 6च्या दरम्यान हे काम चालू होतं.
या व्यवसायात अडचणी काय काय येते त्यांना?
नाही, आता ह्या काय दुधाची डेअरी असली, दुधाचं मार्केटिंग चांगलं आहे. आता दवाखान्याचा तर डॉक्टर असतात ना, मग आम्ही चितळेचे डॉक्टर इथं कोणी नाही जमलं तर चितळे डॉक्टर अनुभव आहे, म्हणजे म्हशीच्या बाबतीत अनुभव, त्यांना बोलवतो, मग ते येऊन भेट देऊन जातात, येतात सांगितल्यानंतर. आता लोकांना दिलेत, काही जणांनी असं साध्या जागेत बांधलं, मग ते खडे बिडे टोचायचं, मस्टाटायचं व्हायचं असं. त्याला गोट कोबा बिबा खाली ह्याचं इटाचं तुकडं टाकून कोबा करावा किंवा असा सिमेंटचा कोबा करावा, म्हणजे बसायला मऊ लागते त्याला, जे खडबड टोचू नये एवढं सेवा केली तर चांगला आहे. कुट्टी घालत नाहीत लोक, म्हणजे आपल्या जनावराला कसं घालतात असं घालाय बघतात. ह्यांना कायम सवय कुट्टीची असल्यामुळे कुट्टी वापरायला लागते, कडबा कटर मशीन.
आता कोणी एखाद्या तरुणानं जर ह्या व्यवसायाला नवीन सुरुवात करायची म्हणलं तर त्यांना कशी सुरुवात केली पाहिजे?
त्यांना पहिल्यांदा एक 2-3 ठिकाणी गोटं दाखवून आणायचे, बाबा तिथं कसं आहे, दूध कसे काढतात, वैरण काय घालतात, कसे सांभाळतात ते दाखवून आणायचे. नंतर बँक लोन हे आम्ही त्यांना मग उसपत करतो, बाबा तुम्हाला बँकेचं कुठल्या तरी एखाद्या बँकेचं आम्ही हमी देऊन कर्ज द्यायला सुरुवात करतो. तर त्यांना कर्ज बँकेचं द्यायला चालू करतो आणि बँकेमार्फत 10-10 म्हशी त्यांना देऊ शकतो आपण. त्यांचं दूध आपण आपल्या डेअरीला घेऊन बँकेचे हप्ता असतो भरू शकतो आपण सांगून. असे लोक निवडायचे, बँकेत दाखवायचे, बँकेचे लोक व्हिजिटला येतात, बँकेचे लोक व्हिजिट करून त्याच्यावर चारा उपलब्ध आहे का, गोटा आहे का, सगळं नियोजन करून मग ते 10 म्हशी द्यायची व्यवस्था करतात आमच्या हमीपत्रावर. मग त्यांना त्यांनी दूध आम्हाला घातल्यानंतर त्यांचं दुधाचं बिलाचा हप्ता बँकेत हळूहळू भरू शकतो आपण. अशा लोकांना फायदेशीर करू शकतो.
गाई पालन व्यवसायात आणि म्हैस पालन व्यवसायात तुम्हाला काय चांगलं वाटतं आणि फरक काय आहे दोन्ही?
नाही, गायचं कसं आहे, गायचं दूध त्याच दिसतं पण त्याचं रेटच्या प्रमाणात फायदा काहीच नाही. कारण म्हशीचं 10 लिटर दूध देऊ द्या, साधारण 50 रुपये 60 रुपये रेट पडतो. 50 न पडला तरी 10 लिटरचे 500 रुपये होतात. मग गायचे तेवढे होत नाही, गायचे कमी होतात. आणि गायच्या दुधाला मागणी जास्त नाही, म्हशीच्या दुधाला मागणी जादा आहे. गायचं दूध आता दसऱ्या दिवाळीला सीझन कमी चांगला चालला तर खूपच रेट 20-25 रुपयेपर्यंत खाली येतात. आणि गोळी पेंड 34-38 रुपये किलो पेंड आहे. मग ती गोळी पेंड आणि ते त्याचं भरडा शेंगदाण पेंड घातल्याशिवाय ते दूधच देत नाही. आणि तेवढा अभ्यास केला तर त्यात काय राहतच नाही. त्यामुळे म्हशी पालन कमी 10 लिटर दूध देऊ द्या, फायदेशीर राहतं. एक गाय इकडं किती 16, 14, 15 लिटर दूध देते, तर 25 रुपयानं 28, 26 रुपयानं हिशेब केला तर तेवढं म्हशी एवढं पैसे होत नाहीत गायच्या दुधाचे. आणि त्याला दवाखान्याही भानगडच नाही. म्हैस दूध शोधत येतात आम्हाला पाहिजे म्हणून, गायच्या दुधाला कोणी शोधत येत नाही. त्यामुळे लोकांनी म्हशी किंवा गिरगाय ह्या पाळा. गिरगायचं पण दूध महाग जातं, पण आम्ही आता आणणार आहे आता अनुभवासाठी. 500, 100 रुपये 80 रुपये लिटर दूध जाते. किंवा त्याचं तूप महाग आहे, 200, 225 रुपयाला 2,500 किंवा 2000 रुपयाला किलो तूप आहे. मग ते लोकांनी केला व्यवसाय तर त्याला दवाखाना नाही, आपण खाल्लं तर आपल्याला आजारी पडत नाही. आणि ह्या म्हशीचा व्यवसाय, दोन व्यवसाय केलं तर कित्येक दिवस 200 वर्ष धंदा करू, त्याला लॉस कधी येणार नाही. त्या शेतकऱ्यांना फायदेशीर होईल.
आपण आता काय किमतीपासून काय किमतीपर्यंतच्या म्हशी आणले त्यांना दुधाला कशा चालते त्या?
आता मी 80,000पासून 1.5 लाखापर्यंत म्हशी आणल्यात. म्हणजे 80, 90, 1 लाखाला, 1.10, 1.20, तिचं दूध बघून, तिचं वय आणि तिचं दूध बघून अशा ठरवून आणलेल्या. 55 म्हशी आणून शेतकऱ्यांना वाटल्या. माझ्याकडे त्यातल्या 17-18 म्हशी ठेवल्या.
मग त्या अशा कमी जास्त किमतीच्या आहेत. 1.25 लाखाची, 1 लाखाची, 1,10,000, 1.35, 1.5 लाखापर्यंत व्हॅल्यू त्याची आहे. ते आपणच ठरवून आणायच्या. दूध पिळून किती दूध पिळते दिवसाला, दोन यातनं दोन टायमाला दूध किती वजन करायचं, मग त्याची किंमत ठरवायची, असं ठरवून आणलेलं आहे. तर लोकांनी म्हशीकडे वळावं असं मला वाटतं. म्हणजे भविष्यात कितीतरी दिवस धंदा केला तर हा धंदा लॉसमध्ये जाणार नाही. त्या शेतकऱ्याला काय ना काय त्याचा फायदा होऊन जातो. गांडूळ खत करावं त्यांनी, गांडूळ खताचा फायदे होतात. आता हे जे मुतारी आम्ही मागं खड्डा केला, ते मुतारी साठवून म्हणजे पाणी धुतलेलं ते एखादं शेतीला जर वापरलं, शेतीचं उत्पन्न वाढू शकते आपल्याला, त्याचा फायदा आहे. गोटा धुवून काढला तर त्यात मुतारी शेणाचे लहान लहान तुकडे जातात, त्यामुळं ते शेतीला पण फायदेशीर होते. एक मोठं मडपंप चालू करून गवत किंवा ऊस बिस काय लागेल केलं तर फायदेशीर आहे, त्याला फायदा होऊ शकतो.
आता म्हशी दूध वाढीसाठी काय केलं पाहिजे?
म्हशीला आता कॅल्शियम वगैरे देतात डॉक्टर याच्यावरून, आग्रेमेन असे काहीतरी कॅल्शियम वगैरे एक 100 ग्राम 50 ग्राम वर्षातनं असं 2-3 वेळा 2-2 महिने द्यायचं. खायचा सोडा द्यायचा थोडा थोडा, अर्धा अर्धा चमचा, त्यांना पचन क्रिया सुधारते म्हशीची. कधी तर एक 8-10 दिवस मीठ वापरायचं, एक चमचा चमचा, पाणी जास्त पितात मिठामुळं असं. आणि गुळ चारायचा कधी कधी गेल्यानंतर एक 8-10 दिवस गुळ आणून चारतो आम्ही. गुळामुळे त्याचं कॅल्शियम वाढतं जनावरांचं. गुळ एक 15-10 दिवस गुळ चारायचा पहिले गेल्यानंतर, ते कॅल्शियम वाढतंय, दूध वाढतंय, तसं प्रक्रिया होते.
ही व्यवसाय परवडतो, म्हैस पालन व्यवसाय परवडतो?
परवडतो धंदा. कसा याला बाकीचा दवाखाना, मेंटेनन्स, पुन्हा खाद्याचा खर्च हे कमी लागतो आणि दूध कमी दिलं तर त्याला रेट जास्त भेटतो, त्यामुळं त्याला दुधाला मागणी चांगली आहे. 50च्या खाली रेट कधी आलाच नाही. मग उन्हाळ्यात 80, 70, 60 पर्यंत जाते, त्यावेळेला चांगला फायदा होतो. त्यामुळं कमी दूध दिलं तर त्याचा रेट जास्त असल्यामुळं परवडतो धंदा. दवाखाना खर्च काय येत नाही. बाकी काय जर्सी गायला दवाखाना आहे भरपूर खर्च येतो.
ह्या म्हैस पालन व्यवसायाविषयी शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
शेतकऱ्यांना प्रत्येकाला असे गोठे दाखवून बाबा ह्या गायीपेक्षा ह्याचा दवाखान्याचा खर्च कमी, दुधाचा रेट चांगला किंवा कमी खाद्य कमी, पेंड बाकीचे गाईपेक्षा ह्याला पेंड कमी लागते, त्याला शेतकऱ्यांना हे पटवून सांगून त्यांच्याकडे वळायला लावायला प्रयत्न करेन मी. म्हशी पाळल्यापासून काय फायदा आहे, गायपासून किती तोटा होतो आणि म्हशीपासून किती फायदा होतो त्यांना दाखवून देऊ आपण त्यांना. त्यामुळे म्हशीकडे वळणं फायदेशीर काळाची गरज आहे असं वाटतं मला.
तुम्ही या दुधापासून काय बाय प्रोडक्ट
नाही केले नाहीत. आता डोक्यात आहे आपल्याला पनीर बनवायचं, श्रीखंड बनवायचं, आणि खवा, पेढा, बासुंदी असं बनवायचा विचार चालू आहे. हा, ते केलं तर आणखीन जादा फायदा मिळेल आपल्याला, कारण मार्केटिंगला दूध 50ने विकण्यापेक्षा पदार्थ जर बनवले तर खूप महाग जातात. खवा महाग आहे, पनीर महाग आहे, असं डोक्यात चालू आहे आता. अजून थोड्या म्हशी वाढवायच्या आणि पनीर व्यवसाय, पेढा, बासुंदी, श्रीखंड बनवायचं. लायसन्स मिळालं आहे आम्हाला, आता साहित्य आणून बनवायचं डोक्यात चालू आहे आमच्या प्रयत्न.
किती म्हशी आहेत म्हणलं आपल्याकडं?
18 म्हशी आहेत सध्या.
18 म्हशी.
18 म्हशी आहेत.
ह्यातनं आपला खर्च किती होतो, म्हशीला खर्च किती होतो आणि त्यातनं प्रॉफिट किती राहतं आपल्याला आता?
आता गायपेक्षा ह्यात दुप्पट फायदा आहे, कारण म्हशीला दवाखान्याला खर्च नाही, पेंड वैरण कमी आणि मग दुधाचा रेट 50, कमीत कमी 50-55 तर पडतो. 60 पर्यंत गेलेत आमचं. 60 रुपये दूध 10 लिटर दिलं तर 600 दूध होतं, 600 खायला लागत नाही. त्यातलं 200-300 रुपये खायला गेलं तर 300 रुपये राहतात. मग पुन्हा गाप गेलं तर थोडं दूध कमी आलं तर बाकीचा खर्च पण कमी होतो. मग त्या त्या वेळेला 200, 100, 150 असं राहत जातात, लॉसमध्ये नाही जात. 50% फायदा राहतो. मजुरी, चारा, पेंट सगळं आलं त्यात.
तर मित्रांनो, या काकांनी आपल्याला चांगल्या प्रकारे माहिती दिली. धन्यवाद काका.
नमस्कार.
तर मित्रांनो, असेच नवनवीन यशोगाथा आपल्या चॅनलवर आपण अपलोड करत असतो. त्याआधी जर कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
नमस्कार.